मेला दिलों का आता है एक बार ओए.
मी एकटा बसलो तिथं, मला करमत नाही, एकटा बसलो तिथं.
नूर मावनकडे नाविना बेडकिदी.
अरे मेकअप करणार काय?
आपने देखा अभी गाड़ी वहाँ खाना खा रहे हैं और हम सुबह सुबह ब्रेड वा खा के आए हैं दोनों वा. अभी एक वहाँ नीचे है, एक वहाँ ऊपर है.
सक्सेसफुल झालेला आहे मिशन. अतुलची मेहनत आणि सगळ्यांचीच मेहनत.
Hello guys, welcome, good morning and कसं काय?
तर आता चहा बनवलाय मम्मीने गाईज पहाटेच्या 5 वाजता, कारण की हे बघा, हे हात द्यायला आल्या.
लवकर गार व्हायसाठी.
लवकर गार व्हायसाठी हात द्यायला लागल्या आणि ब्रेड, चहा ब्रेड खाऊन आम्ही जाणार आहे. तर पहाटे 5 वाजल्यात आणि आम्ही चहा ब्रेड खायला बसले. आता अतुल पण आलाय. चहा ब्रेड कालच आणलं होतं, कारण की सकाळी आम्हाला लवकर जायचं होतं म्हणून. पाईप पण घेतलं पाहिजे, एवढी मोठी पाईप आहे. सकाळचं काही गर्दी नसते, गाड्या नसते, त्यामुळे हे न्यायला लागले पाईप. हे इथं होती एक्स्ट्रा, ते तिथं लागणार आहे. सो आता आम्ही लवकर जातो, चला.
ये नजारा बार बार देखने को नहीं मिलता.
पोचलो आता आम्ही फार्म हाऊसवर. सो आता आम्ही जातो पुढं, आगे बढो आगे बढो. ट्रॅक्टर पण येऊन थांबल्या. नजारा देखो गाइस, हम तो इधर टेरेस पे घूमने आए हैं, इधर ऊस तोड़ने लगे हैं और हम जल्दी से आए थे 5 बजे, अब बज गई है 7. देखो अपनी गाड़ी उधर खाना खा रही है, वहाँ पे देखो चुपचाप खाना खा रही है. उसे पेट भर के खाने दो क्योंकि बहुत भागना है उसको.
आपने देखा अभी गाड़ी वहाँ खाना खा रहे हैं और हम सुबह सुबह ब्रेड वा खा के आए हैं दोनों वा.
अभी एक वहाँ नीचे है, एक वहाँ ऊपर है. ये नज़ारे का मज़ा ले रहा है
और आपको दिखा रहा है मजा.
इतनी अच्छी सुकून भरी लाइफ है. आओ घर से बाहर निकलो और गच्ची पे आके एंजॉय करो. बाहर जाने के पैसे नहीं होते हमारे पास, यहीं पे घूम के मजा लो, बस पैसे की बचत.
नूर मावनकडे नाविना बेडकिदी.
आता हे जी दिसते तुम्हाला ब्लॅक ब्लॅक ब्लॅक, ते होणार आहे थोड्याच दिवसात green green green. Guys, Atul पण आता वर आलाय आणि आम्ही आता टेरेस मजा घ्यायला लागलोय. आता आम्ही थांबलोय म्हणजे पेरणेवाले येणार आहेत, त्यासाठी आम्ही येऊन थांबलोय. पेरणेवाले जसे आले लवकर तसं मम्मी पप्पा पण येणार आहेत लवकर. त्याने आल्यानंतर मग आम्ही निघणार, घरी जाणार परत आणि आवरून वगैरे परत येणार.
मेला दिलों का आता है एक बार ओय तर गाईज मम्मी बघा आता तिकडे नाही रेडी झाली, इकडे येऊन केस वगैरे विचारायला, कारण की फास्ट यायचं होतं. आता ते पेरणीवाले येणार आहेत त्यासाठी. आणि आम्ही तर सकाळी येऊन थांबले, तुम्हाला तर माहीतच आहे.
बघा आधीच काय झालंय, शेणखत होतं तिथं, ते थोडं काढलेलं मम्मीनं वांग्यासाठी, तर ते आता ट्रॅक्टरवाला येणार आहे पेरणी करायला, त्यासाठी काढून घ्यायला लागले, नाहीतर पेरणीत जाईल म्हटलं. आता इथं तर पहिला आम्ही टाकले हे रोटावेटर मारतानाच, आता एवढं राहिले ते तिकडे वांग्यात द्यायला लागलं आजी.
तर गाईज पहिला पूजा केली ट्रॅक्टरची आणि आता काम सुरू होणार. आता नारळ फोडणार. पूजा तर झाली गाईज. हे बघा मशीन आहे असं, ह्याच्यात काय तर काय काय टाकतात आता आपल्याला माहित नाही. आता बघू आपण काय काय टाकतात, कसं कसं करतात. पहिला गहू लावणार आहे त्या साईडला गाईज, नंतर लावणार आहे हरभरा. हरभरा ही पट्टा पूर्ण लावणार आणि गहू पलीकडचा. ह्यातनं गहू पडते, ह्यातनं औषध पडते, असं खत खत नाही नाही दोनदा खत नाही, एकदाच खत. चणा टाकले, काम चालू झालं. पहिला चणा लावणार आहे. हे काकांना माहित आहे, त्यांचं शेत आहे तिकडं, त्यामुळे त्यांनी आपल्याला सांगायला लागले कसं करायचं काय करायचं. आपल्याला तर काय अंदाज नाही, हे पहिल्यांदाच आहे आपलं.
चढ करायची इकडे.
तिने आणि राज आलेले आहेत, आता काम करायला सुरू करणार आहेत आता हे सगळं लॉनचं. तर गाईज पेरणी झाली. जस्ट ट्रॅक्टर, हा बारका ट्रॅक्टर आहे म्हणून आपल्या रोडवरच गेला, मोठा ट्रॅक्टर जात नाही. इथं सुरू आहे लॉनचं प्लेन करायचं. हे बघा एवढं प्लेन झाले. इथं हरभरा लावलंय, हरभऱ्याला पाणी मारायचं सुरू आहे. एवढं हातरून झाले आणि आम्ही दोघं चाललोय, मी आणि अतुल चाललोय जरा पाईप आणायला. येता येता नाश्ता पण करून येणार आणि सगळ्यांसाठी पण नाश्ता घेऊन येणार आहे. पाईप घ्यायला आलोय पाईपच्या दुकानात ना आपल्या गव्हासाठी. हे बघा अशा पद्धतीचे पाईप येणार आहे.
कसं करायचं?
हे बघा अशा पद्धतीचे पाईप आहे गाईज.
स्टँडर्ड कुठला येतो त्यात लोकलचं पण येतो.
आणि हे काय कॉक हेच आहे, ह्याच्यापेक्षा बारका आहे.
नाही, हे 40 मिनिटं आहे.
40 मिनिटं 12
हे तिरकी बाजू आहे ना, ही पाईपच्या आत, हे होलच्या आत पाहिजे आणि वर हे वर पाहिजे आणि ह्याच्यामध्ये हा कॉक ह्याच्यामध्ये बसतो, दाबून बसवलं की बसतो.
ते आत थकले, आत ढकलायचे. हा, आणि ही बाहेर. अच्छा, त्याला पायपा लागतो
तर त्यांनी कसं बसवायचं ते पण सांगितलं, म्हणजे टेन्शन नाही.
म्हणजे फिट करायचं आणि जे बंद करायचं असले बंद करू शकतो.
म्हणला नंतर येणार होतो आम्ही घ्यायला, मग म्हणलं नंतर येण्यापेक्षा आत्ताच घेऊन जाऊया. पाईप किती मोठी आणली आम्ही गाडीवर.
ते डिक्की लावली चांगलं 60 फूट.
किती फूट आहे? 60 फुटाची, 20 फूटची एक पाईप, अशी 3 पाईप आणल्यात. आता आम्ही हे फिटिंग करणार आहे, तुम्हाला दाखवतो. आता पाईपला आम्ही होल केले आणि हे बसून असं पाईप हातरणार परत, म्हणजे पाणी मग असं ते लावल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता आम्ही करायला लागलोय. हे आम्ही पाईप हातरावले, हे तिथंपर्यंत जाणार शेवटपर्यंत, मग तिथं कट होणार, मग परत दुसरा नळ आला. असे बारके बारके नळ आहेत तिथं, हे निळे, आणि असे लावलं आणि हातरतो आता.
काळं लय झालं गाईज मी, कारण की शेतात काम करून. तर गाईज आता हे फायनली आपलं सक्सेसफुल झाले बघा. पायपा सगळे हातरलेले आहेत, आहे का? हे सगळं आम्हीच केले पहिल्यांदा. सोपं होतं, एवढं काय अवघड नाही केलं. आता चालू केले बोर, आता तुम्हाला दिसेल रिझल्ट. आम्हाला पण बघायचं आहे आणि तुम्ही पण बघा. थांबा, तर रिझल्ट थोडा थोडा दिसायला लागलाय. शॉवर यायला लागल्यात बारकी बाहेर. आ वा आले, सगळं पाणी पडायला लागले. आता हे 3 ते 4 तास ठेवायचं असंच. सक्सेसफुल झालेलं आहे मिशन. अतुलची मेहनत आणि सगळ्यांचीच मेहनत.
पप्पा सगळं कव्हर होतंय का बघा पाणी?
नाही झालं तर सांगा, पाऊस पाडायला लावू आपण.
एवढं रान भारी भिजा लागले. आता 2-3 तास कंटिन्यू चालू ठेवलं ना एकदम गरगरीत होईल, म्हणजे पहिलं पाणी एकदम गरगरीत भरून मिळेल.
आता झाले पूर्ण पेरून वगैरे पूर्ण झालं. हे 2 दिवस जरा ह्याचीच धावपळ होती, सकाळ सकाळ पटपट यायला लागायचं. आता पेरणी झाली आणि आम्ही ते बघितलं तुम्ही ते हे शॉवर, ते शॉवर पण आणलं आणि लावलं. पहिल्यांदाच आम्हाला माहीत नव्हतं, तिथं सांगितलं त्यांनी कसं लावायचं शॉपमधनं घेताना, तसं ते सांगितलं तसं आम्ही लावलं आणि फायनल सक्सेसफुल झाले. पाणी आता सुरू आहे, बोरनं डायरेक्ट कनेक्शन, म्हणजे पाणी मारायचं तर असं मारणं होतं, नाही तर आळं भरायचं ते असते ना तसं होतं करणार होतं. पण याच्यामुळे सोपं झालं काम यांचं पण मम्मी पप्पाचं. सो आम्ही ती गेलं. आता फ्रेश झालो जरा आम्ही, कारण की आता ऑलरेडी घर पूर्ण रेडी झाले, थोडं बाकी आहे. सो तुम्हाला अनेकदा दाखवतो, बघा चला. आणि इकडे हरभरा लावला आहे, तुम्हाला सांगितलं सकाळपासून बघितलं तुम्ही. हे बघा मातीवर माती पसरून प्लेन पाणी टाकून गेल्यात लॉनसाठी. मग हे जरा 2-3 दिवस पाणी मारायचं, म्हणजे ह्याच्यात जे काय असेल ते गवताची बी असतील त्याचं गवत उगवते. मग ते गवत उगवलं की गवत काढायचं पूर्ण मुळासकट, म्हणजे नंतर येत नाही. आणि मग नंतर ती हे आता थोड्या 4-5 दिवसानंतर लॉन लावणार आहे, तोपर्यंत जरा गवत उगू देणार आहे. म्हणजे ह्या मातीतलं जी बी आहे ते निघू द्यायचं बाहेर, ते निघले की काढायचं आणि मग तिथं लॉन लावायचं. चांगलं पाणी सुरू आहे, तुम्हाला फवारणी दिसत असेल आहे का, किती भारी आहे.
इकडं वाटा, इकडं वाटा आहे
मम्मी पप्पा तर गेले आणि इकडं अजून पाणी सुरू आहे. मग आम्ही म्हटलं जरा थोड्याशा थांबूया. आणि मम्मीने बघा इथं संत्री ठेवून गेल्या मगाशी आणलेले ऑरेंज आणि नळ्या.
ऑरेंज आणि ते नळ्या.
मग आम्ही टाइमपास करतो आता, काढून घेतलेले म्हटलं बास चारच. आणि नंतर मम्मीला गेल्यानंतर मला वाटलं अरे बाबा संत्री ठेवायला पाहिजे होते, टाइमपास काहीतरी खायला ऑरेंज. तर मी नंतर पिशवी बघतोय तर कॅरी बॅग, तर त्यात मम्मीने हळूच आणून ठेवून गेल्या. तर काहीच आता 7 वाजल्यात आणि आता आम्ही जातो, कारण की उद्या पप्पा मी येऊन आणि परत पाणी चालू करणार आहे. सो आता 2 तास बरोबर मारल्यात आणि बघू पुढं. सो आता अतुल बंद करा आलाय बोर वगैरे सगळं, आणि लाईट वाईट बंद करून आम्ही निघतो आता घरी. मम्मी पप्पाला पुढं पाठवलेलं आणि आता ह्यानी येऊ जेवायला बसल्यात, तर मी पण जेवतो पटकन. हा, तो दिसत नव्हते, आता दिसायला. अरे मेकअप करणार काय. तर इथं आता आम्ही अवतार बघा किती बिघडलाय माझा. आम्ही आता आलो तर एक पोपट झाला आमचा.
मी काय म्हणत होते 10 नाही, आधी मी 10 वेळा काय म्हणते काय म्हणले सांग की.
गाडी हा, तुम्ही सगळं चला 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 म्हणाले.
चला आधी, चला आता झालंय.
मम्मी आम्हाला सोबतच चला म्हणाल ती, पण ते जरा बोर चालू होते ना, म्हणलं थांबतो आम्ही. मग ह्यांना पुढं पाठवलं आणि त्या गाडीच्या चावीलाच किल्ली होती घराची. मग लॉक लावायचं कसं? आम्ही नंतर ह्यानी इथं आल्यावर मग आम्हाला आठवण झालं. फोन लावलं तर ह्यानी म्हणले आम्ही घरी पोहोचले. मग पप्पा मम्मीला सोडले, रिटर्न अर्ध्यापर्यंत आले. तिकडनं भाई अतुलला पाठवलं अर्ध्यापर्यंत, अतुलनं किल्ली घेतली, मग आलं. मी एकटा घरी, मी एकटा बसलो तिथं, मला करमत नाही, एकटा बसलो तिथं अंधारात. मम्मी हे अंधारात करमत नाही, दिवस असले काय वाटत नाही, पण अंधारात लाईट चालू होतं, पण एकटा असल्या करमत नाही ना, त्यामुळं. सो चला गाईज, अशी मजा झाली आमची. आता आलोय आम्ही घरी. बघा अतुल पण आलाय गाडी लावून. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा. पळत आली सी.
जेव्हा मोठं माणूस म्हणतं तेव्हा ऐकावं.
अरे कुठे गेलतो? हा चला रे, चला रे, बाय रे बाय.
चला रे, चला रे, चला रे म्हणतात, ऐकू वाटत नाही.